भांडूपमध्ये पालिका प्रशासनाकडून कमी दाबाने पाणी पुरवठा केला जातो. या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं पालिका एस प्रभागावर हंडा मोर्चा काढण्यात आला. भांडूपच्या डोंगराळ परिसरामध्ये तसेच रहिवासी इमारतींमध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्यामुळे नागरिकांना अत्यंत कमी प्रमाणात पाणी मिळते, ज्यामुळे नागरिक संतप्त आहेत. या संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून एस विभागाच्या सहाय्यक आयुक्त अलका ससाने यांना निवेदन देण्यात आले. सत्ताधाऱ्यांकडून या प्रश्नांसंदर्भात प्रशासनाकडे पाठपुरावा केला जात नाहीये, ज्यामुळे उबाठाकडून पालिकेवर हंडा मोर्चा काढण्यात आला, अशी प्रतिक्रिया विभाग प्रमुख रमेश कोरगावकर यांनी दिली.
या ठिकाणी आपण पाहत असालच, भांडूप म्हटल्यानंतर हा दाटीवाटीने वसलेला डोंगराळ भाग आहे. भांडूप असो, विक्रोळी विधानसभा असो, काय मुलुंड असो, या उपनगरामध्ये डोंगराळ भाग आहेत. आणि ज्या वेळेला प्रेशर कमी होतं, पाणी कपातीचं या ठिकाणी संकट ओढवतं, त्यावेळेला मात्र घराघरामध्ये पाणी मिळत नाही. आपण पाहत असालच की बऱ्याच ठिकाणी पाण्याची अडचणी आहेत, बिल्डिंगमध्ये पाणी पुरवठा होत नाही, टँकरद्वारे पाणी त्यांना घ्यावं लागतं. अशा या समस्यांसाठी प्रशासनाने उपाययोजना केली पाहिजे. कारण आम्हाला मे महिन्यामध्ये पंधरा टक्के, दहा टक्के, वीस टक्के ज्यावेळेला पाणी कपात लावाल त्यावेळेला मात्र प्रेशर कमी करू नका. घरापर्यंत पाणी पोचलं पाहिजे, मुबलक पिण्यासाठी पाणी मिळालं पाहिजे, ही आमची या ठिकाणी मागणी सन्माननीय शिवसेना नेते, युवासेना नेते आदित्यजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करतो.
तुमच्या आंदोलनाची धास्ती घेतली आहे शिवसेना शिंदे गटाने, पॅम्पलेट्स वाटले जातात आता तुमच्या विरोधात.
साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची धास्ती तर सगळेच घेत आहेत. आज बघतो आम्ही नागरिकांसाठी, लोकांसाठी लढणारी शिवसेना आज रस्त्यावर उतरून लोकांसाठी काम करते. बाळासाहेबांचे विचार होते की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. वीस टक्के राजकारण हे फक्त आम्ही निवडणुकीच्या काळापुरतं करतो. एकदा का निवडणूक संपली की हार होऊन दे का जीत होऊन दे, आम्ही त्या ठिकाणी शंभर टक्के समाजकारण करतो. हे शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे विचार आमच्यामध्ये आहेत.
तोच प्रश्न होता.
आणि तो या मला तर वाटते यावेळेला कचऱ्यावरती टॅक्स लावला आहे, थोड्या दिवसाने श्वासोश्वास घेण्यावरती पण लावतील, हवेवरती पण लावतील, चालण्यावरती पण लावतील. असं सरकार हे या ठिकाणी गोरगरीब जनतेला काय न्याय देणार आहे हे या ठिकाणी दिसतंय.